नमस्कार, मी झाडाचे ताजे ताजे वांगे तोडून आणले आहेत आणि त्याचं खारं वांगं बनवलं आहे. तर व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला दिसेल, तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. हे आहे जास्वंदीचं झाड. तर बघा फुलं किती छान आली आहेत. तर मी तुम्हाला वांग्याचं झाड दाखवणार आहे. त्याला वांगे खूप लागले आहेत, देशी वांग आहे. तर चला मग तुम्हाला मी देशी वांग्याचं झाड आणि त्याला किती वांगे लागले दाखवते. हे आहे वांग्याचं झाड. तर हे खूप मोठं झालं आहे, माझ्या उंचीपेक्षा पण मोठं झालेलं आहे हे झाड. आणि ह्याला खूप काटे आहेत, काटाळ वांग आहे. तर बघा किती छान असं देशी वांग लागलेलं आहे. तर भरपूर अशी वांगे लागली आहेत. इथं पण आहे, तुम्हाला खास म्हणजे दाखवते. ह्याच्या बुडक्यात पण किती वांगे लागली आहेत बघा. याच्या बुडक्यात पण एक आणि दोन दोन ह्याच्या बुडक्यामध्ये दोन वांगे लागले आहेत. नंतर ही छोटी असं मोठं वांग्याचं झाड आहे, बघू शकता इकडे. इकडे पण वांग लागलं आहे. तर ह्याच्या शेंड्याला पण वांगे लागले आहेत इथं. हे दुसरं झाड आहे वांग्याचं छोटं, हे पण त्याच जातीचं आहे, म्हणजे एकसारखंच झाड आहे. तर इथून बघू शकता तुम्ही किती वांगी लागली आहेत. झाड वाकलं आहे. आणि हे जे झाड आहे ना ते दुसरं झाड आहे, म्हणजे हिरव्या वांग्याचं झाड आहे. ह्याला हिरवी वांगी लागतात. तर तुम्हाला हिरवी वांगी लागलेली पण दाखवते. इथं हिरवं वांग एक लागलं आहे. तर बघा ही हिरवं वांग आहे, हे हे वेगळं आहे आणि ते निळं वेगळं वांग आहे. तर याला पण इथं एक आणि इथं छोटंसं लागलेलं आहे, दोन वांगे लागले आहेत. तर मी खांदून ह्याला पाणी घातलं आहे. रोडच्या साईडला हे वांग्याचं झाड आलं आहे. तर खूप छान वांगी लागली आहेत. घर घरच्या घरी भरपूर वांगी होतात, भरपूर अशा भाजी होते. आठवड्यातून दोन वेळा तरी ह्याची भरपूर छान अशी भाजी होते. ताजं ताजं खारं वांगं चुलीवरचं तर खूप मस्त होतं. तर या सर्वांनी वांग्याची भाजी खायला. आता मी टोपलं घेऊन चालले आहे. तर चार पाच वांगे निघतात, तर ते मी वांगी काढणार आहे, म्हणजे भाजी करायची एक.
अरे हे वांग आहे, पण हे वांग निब्बर झालेलं आहे, हे काय मी तोडणार नाही, दुसरं वांग तोडणार आहे. हे एक, हे एक. तर आता ह्याला ना काटे आहेत, तर खूप जपून तोडावं लागणार आहे. बघा किती काटे आहेत त्याला, टोचलं तर काही खरंच नाही. तर वांग्याच्या मुळ्या वरती आल्यात, एकच वांग तोडले तर वजन झाले त्याला, तर मी पूर्ण वांगे तोडणार आहे. ह्याची काय हालत झाली आहे, वाकलं आहे पूर्ण झाड, तर ह्याला टेकन द्यावं लागणार आहे. आणि इकडून मुळ्या वरती यायला लागल्यात, उचकटायला लागल्यात, तर त्याला टेकन देऊन त्याच्यावरती माती भरावी लागणार आहे. हे आत्ता दाखवलेलं मनानेच गळून पडलं वांग, हे बघा ते काहीतरी खराब झाले त्याला. आता हे पण वांग मी तोडणार आहे. तर बघू शकता पाच वांगे झाले आहेत, सर्वांचे नावचे एक एक आणि एक शिल्लक आहे. तिथे अजून एक वांग आहे पण ते छोटं आहे, त्यामुळे मी पुढच्या वेळेस त्याला तोडणार आहे. आणि आता येऊया ह्या वांग्याकडे. ह्याला ना काटेच नाहीत, हे बिनकाट्याचं वांग आहे, याला कुठेही एकही काटा नाही, मऊ आहे एकदम आणि पानं खूप आहेत. हे बघा किती छान वांग आहे हे पण. आता याला पण मी तोडणार आहे. एक पटकन तुटले हे, ते नव्हतं तुटत, देशी वांग असल्यामुळे खूप चिवट आहे. आता ह्याला एक वांग राहिलेलं आहे, त्याला पण एक वांग आहे मधल्या झाडाला. आता छोटी छोटी तुम्हाला वांगी दाखवते. इथे एक छोटं वांग आहे आणि इथे दोन छोटी वांगी आहेत, इथे एक आहे, तिथे एक आहे आणि खाली एक आहे. तर झा वांग्याचं झाड ना वाकायला लागलं आहे, तर त्याला मी टेकन देऊन त्याला उभं करणार आहे आणि त्याच्या मुळ्या पूर्ण जमिनीमध्ये घालायच्या, म्हणजे छान असं झाड वाढतं, नाही तर झाड वाळून जातं, सुकतं झाड. हे वांगं निबर आहे, ह्याची भाजी पण होत नाही, पण ह्याला असं वाटतंय की बियाला ठेवावं असं वाटतंय मला. तोडू का नको काय समजत नाही, तर मला कमेंट करून प्लीज सांगा. आणि हे शेवग्याचं झाड आहे बघा, किती खाली शेवग्याला फुलं लागली आहेत. तर ह्या वांग्याच्या झाडावरती शेवगा आलेला आहे व इकडून हे बघा इकडं पूर्ण असं शेवग्याचं झाड आहे. शेवग्याला काही अजून शेंगा लागलेल्या नाही, छोट्या छोट्या शेंगा लागायला लागल्यात आत्ता, फुलं भरपूर आले.
तर चला, वांग्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि पूर्ण कंटिन्यू व्हिडिओ बघा.
तर इकडे मी चहा ठेवला आहे. तर या चहा प्यायला मी एकटीसाठी एक कप चहा ठेवला आहे, मस्त अद्रक घालून. चहा छान उकळला की चव छान लागते. तर या सर्वांनी चहा प्यायला मस्त चहा केला आहे.
चहा पिल्यानंतर मी स्वयंपाक बनवणार आहे. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे मी वांगे तोडून आणले होते, तेच वांग्याचं मी आता भाजी करणार आहे, खारं वांगं करणार आहे. तर चला भाजी करायला सुरुवात करते. वांगे कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते.
वांगे चिरून घेतले तर वांगे किडके जास्त निघाले. हे बघा, हे वांगे चिरले आहेत मी. तर हे पाण्यामध्ये टाकायचे चिरलेले वांगे आणि ह्याला आता मसाला लावून मस्त सुक्कं वांगं भरले वांगे करायचे. आज ताक पण बनवलं आहे, तर खूप मस्त असं ताक झालं आहे. तर उन्हाळा सुरू होत आहे, ऊन भरपूर पडत आहे, त्यामुळं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ताक प्यायला खूप छान असतं, म्हणून मी ताक बनवलं आहे. बनवते मी सारखं सारखं. तर तूप पण बनवलं. तर वांग्याला मसाला भरला आहे मी, मस्त असं वांगं बनवलं आहे. वांग्याचा मसाला तयार केलेला मी, मी काही व्हिडिओ बनवला नाही. ह्याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट, खोबरं आणि थोडासा गरम मसाला असं सगळं मिक्स करून मी तेलात वांगं केलं आहे. तर खूप छान लागतं असं तेलातलं खारं वांगं, आणि ह्याच्यापेक्षा चुलीवर बनवलेलं तर खूपच छान लागतं.
तर सहा महिने झाले होते मी झाड लावून वांग्याचं. तर सहा महिन्यामध्ये आत्ता त्याला वांगे लागायला सुरुवात झाली आहे. तर आपण स्वतः काहीतरी लावलं तर खूप छान वाटतं. आणि त्याला मी खूप छान जोपासलं, पाणी घातलं, खत घातला, वेळेवर सगळं केलं आणि आता त्याला फळं आली आहेत. तर स्वतः लावलेलं, स्वतः कष्ट घेतलेलं एकदम खूप छान वाटतं. आणि झाडाचं तोडून पटकन आपण त्याची भाजी जर केली
खूप चविष्ट होते.
तर छान अशा ताज्या ताज्या वांग्याची मी मस्त भाजी बनवली आहे. नंतर शेवग्याची भाजी पण बनवणार आहे. तर नक्की माझे व्हिडिओ बघा.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.